पालकमंत्र्यांकडून निधी खेचून आणून प्रभागासह शहराचा विकास करणार दिनेश साळुंके. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ फुटला. शेगाव येथील अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग पाचचे उमेदवार दिनेश साळुंके यांनी नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडून देवी देवताचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळी माध्यमाशी बोलताना म्हटले की, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून भरघोस निधी खेचून आणून प्रगात प्रभाग पाच सहित संपूर्ण शहराचा विकास करून घेऊ.
मी प्रभाग पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभा आहे. मी ह्या प्रभागासाठी पालकमंत्री मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून ह्या प्रभागाचा विकास एक काया पालट करण्यासाठी उभा आहे. मी प्रभागातील सर्व समस्या दूर करून ह्या प्रभागाला एक विकासात्मक असा प्रभाग बनवेन की सर्व सुविधा उपलब्ध करून देईन, असा मी या प्रसंगी तुम्हाला ग्वाही देतो. या सर्व मतदारसंघातल्या बंधू आणि भगिनी भगिनींसाठी की महिलांसाठी कला प्रशिक्षण केंद्राचा प्राधान्य देईन व युवकांसाठी युवकांसाठी आर्थिक जे कर्ज छोटे उद्योगासाठी मी प्राधान्य देईन व अशा अनेक गोष्टी आहे. व समाज गावातील समजा प्रभागातील स्वच्छता व सर्वासाठी एक विशेष नियोजन करून प्रभाग एक स्वच्छमय व असा विकासात्मक व प्रभागातील हे देऊळ जे नूतनीकरण आहे त्याचा पालकमंत्र्याच्या निधीच्या माध्यमातून मी विकास करेन.